रसिक मित्र हो, नमस्कार. एक चिंतनात्मक लेख सादर करतोय. लेखन प्राचार्य नंदकिशोर बोधाई, निवेदक दत्ता सरदेशमुख. मी घडी दो घडीचा प्रवासी. होय, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. या भूतलावर कायमचा रहिवासी कोणीच नाही. प्रत्येकजण घडी दो घडीचा प्रवासी. येण्याची वेळ माहीत नाही आणि जाण्याचा दिवसही ठाऊक नाही. तात्पर्य काय, तर लाटा न जाणती किनारा न जाणतो, प्रवास कुठला दिशा कोणती. लाटा न जाणती किनारा न जाणतो, प्रवास कुठला दिशा कोणती, कशासाठी आरंभिला हा यज्ञयाग, कुणा कधीच न उमजला, कुणा कधीच न उमजला. हे एक रहस्य असलं तरी यातही मोठी गंमत आहे. या जीवन प्रवासात जन्माचं ऋण फिटता फिटत नाही आणि मृत्यूचं भय संपता संपत नाही. अशी ही जीवन कहाणी. दोन श्वासात फसलेली विराणी, फार तर सप्तरंगात रंगलेला मोठा फुगा, नकार दिलेल्या एका श्वासाच्या टाचणीनं कायमचा अनंतात विलीन होणारा भ्रम. मावळतीच्या क्षणी ना फूल ना सावली, पर्णहीन वृक्ष अगतिक होऊन आसव गाळणारा. हे वास्तव असलं तरी खंत नसावी मनी अखेरचा निरोप घेताना तृप्तीच्या आसवांचा पूर यावा पापणीला. हे वास्तव असलं तरी खंत नसावी मनी अखेरचा निरोप घेताना तृप्तीच्या आसवांचा पूर यावा पापणीला. पण हे सर्व अलाहिदा. आपली संस्कृती सांगते जीवन एक उत्सव आहे. जन्माबरोबर तो सुरू होतो आणि मृत्यूनंतरच संपतो. या अकल्पित प्रवासात बारस, मुंज, विवाह, मधुमास इत्यादी इत्यादी आनंदी प्रसंगाबरोबरच पंचवीशीत रौप्य, पन्नाशीत सुवर्ण, तर साठीनंतर हिरक हे महोत्सव. हे महोत्सव मोठ्या थाटात साजरे केले जातात. पंच्याहत्तरीत तर अमृत महोत्सव करून त्या व्यक्तीला अमृतमय करतात. खरं तर उत्सव आणि उत्साहात सजलेलं मानवी आयुष्य रेशमी धाग्यांच्या गुंत्यासारखं आहे. जो सोडवतो तो त्यात अधिकच गुंतत जातो. तरीसुद्धा हा खेळ प्रत्येकाला खेळावाच लागतो. गंमत म्हणजे जो खेळतो तो त्यात रमतो. कधी पदरी निराशा तर कधी अपयश येतं. एकाकी विसंवादी सूर होतो. काही भाग्यवंतांना सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याची दुर्मिळ संधी मिळते किंवा कृतार्थ होत त्यांना चंद्राच्या हवाली केलं जातं. यातला विनोदाचा भाग सोडला तर या आनंद यात्रेला गगनाची विशालता, सागराची अथांगता आणि धरेची सृजनशीलता लाभली आहे. तात्पर्य, जीवन क्षणभंगूर असलं तरी त्याची व्याप्ती अमर्याद आहे. प्रत्येकाला काळाकडून दान मिळतं ते फक्त काही क्षणांचं, ज्याला आम्ही समजतो आयुष्य. ज्याप्रमाणे पौर्णिमेला खिडकीतून चंद्राची शीतल किरणं डोकावतात, पण फक्त काही किरणच, नृपापरी विराजमान अखंड चंद्र नव्हे. परिणामी या जन्मावर, या जगण्यावर प्रेम करताना आपला सांगाती मृत्यू त्याच्यावरही प्रेम करावं, कारण तेच आहे जीवनाचं अंतिम सत्य, एकमेव. मी घडी दो घडीचा प्रवासी या चिंतनात्मक लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखन प्राचार्य नंदकिशोर बोधाई, वारजे, पुणे. त्यांचा mobile number nine eight six zero two seven nine zero three one. निवेदक Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.